युतीमध्ये मुख्यमंत्री कुणाचा याबाबत अजून कोणतंही सूत्र ठरलेलं नसल्याचं समोर आलंय आणि याबाबत मुख्यमंत्र्यांना पत्रकार परिषदेमध्ये विचारलं असता त्यांनी याबाबत गोलगोल उत्तर देत वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. याबाबत स्पष्टीकरण देताना त्यांनी मुख्यमंत्रीपदाच्या सूत्राबाबत विधान करणाऱ्या रामदास कदम आणि चंद्रकांत पाटील यांनाही फटकारलं. तसंच अहमदनगरची जागा भाजपा लढणार आणि जिंकणार असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. गेल्या काही दिवसांमध्ये एकत्र निवडणुका होणार असल्याच्या चर्चा सुरू होत्या, मात्र मुख्यमंत्र्यांनी ही शक्यता फेटाळून लावली आहे.
सर, रामदास कदम म्हणाले की अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्री पद नाही मिळालं तर युती तोडून टाकू.
फॉर्म्युला नक्की काय?
फॉर्म्युला काय?
असं आहे की या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये माननीय उद्धवजी आणि मी स्पष्टपणे बोललेलो आहे. त्यामुळे आम्ही जे बोललो ते ऑथेंटिक आहे. त्यानंतर रामदासजी किंवा दादा यांचं जे काही बोलणं या ठिकाणी रेकॉर्डवर आलेलं आहे, त्या बोलण्यामध्ये आणि आमच्या बोलण्यात जर काही विसंगती असेल तर माझं आणि उद्धवजींचं बोलणं हे खरं समजायचं.
मित्र पक्ष तुमच्या सोबत आहेत, नगरच्या जागेसाठी विरोधी पक्ष नेते तुमच्या सोबत येणार?
ते तुम्ही त्यांना विचारू शकता, पण नगरची जागा भाजप लढवत आहे आणि भाजप निवडून येणार आहे.
एकत्र निवडणुकीची तारख एक नंबर येते, तर आज आपण
नाही होणार, नाही होणार, नाही होणार.
नाही नाही.